नाराज राज्यात सध्या चर्चा झाली मग नाराज वगैरे काही नाही आहे कसं आहे मला आता बाहेर बोलायची चोरी झालेली आहे मी मी भाषण केलेलं त्याचा रेफरन्स तुम्ही काढून बघा ते शक्तीपीठ रस्त्याला विरोध करण्यासाठी जो मोर्चा आलेला यांच्यासमोर मी भाषण करताना सांगितलं की कालांतराने लोक कॉम्पेन्सेशन वाढलं कॉम्पेन्सेशन घेतात आणि गप्प बसतात त्यामुळे तुमचं सगळ्यांचं नक्की आहे का तुम्ही स्ट्रॉंग आहात का तुम्ही हे शेवटपर्यंत एजिटेशन नेणार आहात का आणि राजू शेट्टींनी हे हातात घेतलं आहे हा झेंडा हातात घेतला आहे म्हटल्यावर काही काळजीचं कारण नाही पण राजू शेट्टींचा आता, आता एक, आ, का तो विनोदाचा भाग होता की राजू शेट्टींचा आमच्यावर विश्वास नाही आम्ही त्यांना उभं राहायला सांगत होतो त्यामुळे माझं काही तुम्ही गृहीत धरू नका खरं धरू नका तुम्ही तुमचं आंदोलन कंटिन्यू करा तुमच्या आंदोलनाला आमचा पाठिंबा आहे अशी त्यातली ही भावना होती त्याच्यात मी नाराज आहेपासून माझे पक्ष बदलण्यापर्यंत गाडी गेली आता म्हणून मी विनाकारण सतत रोज खुलासे करणं आता हे याचं स्पष्टीकरण एका तासात मी आझाद मैदानावरून विधानभवनात आल्यावर विधानभवनात प्रसारमाध्यमाने विचारल्यावर मी त्याचं स्पष्टीकरण आत्ता जे बोललो तेच दिलेलं होतं आता, आता त्यामुळं सगळ्या प्रसारमाध्यमाने ठरवलेलं दिसते मला काही केलं तर ढकलायचंच कुठंतरी विखे <laughs> पाटील म्हणाले की आ, हा सूचक पवारसाहेबांना इशारा आहे साहजिकच पवारसाहेबांनी सतर्क राहण्याची गरज आहे आम्ही एका एक कुटुंबातले आहोत सगळं आम्ही एकमेकाला इशारा देत बसत नाही जो काही शरद पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली आमचा पक्ष आहे आज आमचा पराभव झाले आहे कदाचित निवडून आलेल्यांची संख्या जरी कमी असली तरी महाराष्ट्रात पवारसाहेबांच्यासाठी पवारसाहेबांच्यावर प्रेम असणारे लाखो लोक आहेत आणि त्यांचा तो पक्ष आहे त्यामुळं आम्ही जे काही असेल ते पक्षाच्या हिताचाच निर्णय आम्ही एकत्रित करू एकट्याने इकडे जाणं आणि तिकडे जाणं हा विषय आम्ही कोणी चर्चेला घेऊ शकत नाही ना आणि तो होणारही नाही सुखले ताई म्हणालेत की जयंत पाटील हे सर्वांनाच हवे हा विषय वाटत हां त्या म्हटल्या कारण चांगल्याच माझे सगळ्या पक्षांशी संबंध आहेत या भावनेतून आहे शेवटी राजकारणात संबंध चांगल्या सगळ्यांशी चांगले ठेवणं वैयक्तिक वैर न घेणं हे मी पवारसाहेबांच्याकडून सुचलेलं आहे त्यामुळं मी याच्या बाबतीत त्या म्हटल्या ते योग्यच आहे राज्यातली परिस्थिती जी आहे ती कशी वाटते तुम्हाला सध्या वातावरण अधिवेशनात जी चर्चा व्हायला पाहिजे होती ती प्रमुख मुस्लिम किंवा एक म्हणजे अर्थसंकल्पीय अधिवेशन पाच आठवड्याचं असावं लागतं आजपर्यंतची परंपरा आहे की अर्थसंकल्प झाल्या दोन दिवस रविवारमध्ये आणि सोमवारी अर्थसंकल्पावर चर्चा ही पहिल्यांदा मी आता छत्तीस वर्ष झाली मला सभागृहात पहिल्यांदा असं झालं की ज्या दिवशी अर्थसंकल्प मांडला त्याच्या नेक्स्ट डे सकाळी चर्चा सुरू झाली त्यामुळं अर्थसंकल्पातले अनेक उलगडे आता त्यानंतर आम्हाला व्हायला लागलेले आहेत आता विषयवार चर्चा सोमवारपासून सुरू होईल पुढच्या आठवड्यात त्यावेळी अनेक मुद्दे पुढं येतील असा मला विश्वास आहे अर्थसंकल्पामध्ये जी अर्थसंकल्पीय अधिवेशन आहे ते पाच आठवडे जर झालं असतं तर अनेक चर्चा झाल्या असत्या प्रत्येक आठवड्यात सत्तारूढ पक्षाचा प्रस्ताव येतो विरोधी पक्षाचा प्रस्ताव गुरुवारी येतो आता यावेळी बुधवारपर्यंतच अधिवेशन झालं गुरुवारी आमच्या विरोधी पक्षाचा प्रस्ताव यायला पाहिजे होता ला। तो लॅब झाला मागच्या वेळ आठवड्याचाही तो तसाच जा लॅब झाला त्यामुळे सभागृहात चर्चा राज्यपालांचं अभिभाषण आणि अर्थसंकल्पीय चर्चा ह्याच्याशिवाय चर्चाच झालेली नाही त्यामुळं हे अधिवेशन फार तोकडं आहे हे अधिवेशन खरं पाच आठवड्याचं होणं आवश्यक आहे सत्तेतीलच मा आमदार सुधीर टीवार यांनी शेतकऱ्यांची माफी का नको असा एक कसं होतं आहे आता कर्जमाफीबद्दल वेगळी मतं आहेत देशात आम्ही आमच्या महाविकास महाविकास आघाडीच्या महा वतीने सांगितलेलं की आम्ही सत्तेवर आल्यावर जे संकटातला शेतकरी त्याला अशा पद्धतीनं कर्जमाफी करण्याचा प्रयत्न करू आता त्या सत्तेत आलेल्या लोकांनी अनेक जबाबदाऱ्या घेतलेल्या आहेत त्यामुळं एवढी मोठी जबाबदारी कर्जमाफीची त्यांना शेतकऱ्यांसाठी घेता येईल की नाही हा त्यांनी सरासर विचार करायचा